सुषमा अंधारेंचं नाव घेतलं की महाराष्ट्रामध्ये अनेक जणांचे कान टवकारले जातात. त्या बोलतातच असं काही की ज्याने महाराष्ट्रामध्ये एक भलं मोठं वादळ आल्याशिवाय राहत नाही. किमान दिवसभर त्यांच्या वाक्याची चर्चा तरी होतेच होते. आता हे अर्थात कुणाला आवडतं, कुणाला आवडत नाही आणि कुणाला नकोसं वाटायला लागलं. आता पण याच्या पलीकडे जाऊन आपण विचार करू, त्या ज्या बोलतात ते खरं असेल का? म्हणजे ते आपण तपासलं पाहिजे की नाही? त्यांनी जोरदारपणे काही विधानं केली तर त्या विधानांमध्ये किती तथ्य आहे, त्या विधानांचं पुढे काय होणार आहे, याचा एक आढावा घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. सुषमा अंधारे बोलल्या ते खरं असेल का? आता दोन प्रसंग मला तुम्हाला सांगायचे आहेत. प्रसंग क्रमांक 1 असा आहे की कोल्हापुराच्या मातीत सध्या शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेंनी ज्या शिवसेनेवरती स्वतःचा दावा केला आहे आणि सो कॉल्ड पद्धतीने त्यांना निकाल मिळून ती शिवसेना त्यांच्या ताब्यात गेली आहे, अशा शिवसेनेचा सध्या कोल्हापुराच्या मातीमध्ये अधिवेशन घ्यायचा सपाटा सुरू आहे. सगळे फुटून बाहेर गेलेले नेते स्वतःची मतं मांडतायत, जोरदारपणे मांडतायत आणि त्यांना त्यांची लोकं टाळ्या वाजवताना आपण स्क्रीनवरती बघतोय. पण या सगळ्यांमध्ये सध्या दिवसभर एक प्रसंग गाजतोय तो असा, ते म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेलं भाषण. भाषण नेमकं काय विषयावरती केलं यापेक्षा श्रीकांत शिंदे का रडले या विषयाची दिवसभर जास्त चर्चा होते आहे. ते आपल्या भाषणादरम्यान असं म्हणाले की एकनाथ शिंदे म्हणजे माझे बाबा म्हणजे त्यांचे वडील यांनी ज्या पद्धतीने कार्य शिवसेनेसाठी केलं आहे ते कार्य करत असताना त्यांना कुटुंबाकडे द्यायला वेळ अजिबात नव्हता. आम्ही त्यांच्याकडे तक्रार करायचो पण त्या तक्रारीनंतर सुद्धा ते कधी ऐकत नव्हते आणि त्यांनी त्यांचं आयुष्य शिवसेनेला वाहून टाकलं होतं. पण आता मला मात्र माझ्या बापाचा अभिमान वाटत आहे, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. ते सगळे कष्ट त्यावेळी त्यांनी केले म्हणूनच आज ते मुख्यमंत्री झाले असं कदाचित श्रीकांत शिंदेंना म्हणायचं असेल. अर्थात राजकीय नेत्यांनी आवेशपूर्ण भाषण करून नंतर हळूच रडणं आणि त्या नावाने मत मागणं हे काही महाराष्ट्राला नवीन नाही. आता हा प्रसंग दिवसभर इंटरनेटवरती चर्चेला जातोय आणि त्यावरती वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने कॉमेंटसुद्धा करतायत. आपल्याला त्यावरती निगेटिव्ह पण कॉमेंट करायची नाही आणि पॉझिटिव्ह पण कॉमेंट करायची नाही. प्रसंग फक्त तुमच्यासमोर ठेवलाय की असा प्रसंग झालाय आणि त्यांनी रडून दाखवलं. अर्थात रडून दाखवलं असंच म्हणावं लागेल, कारण हा सगळा प्रसंग बघताना अख्खा मीडिया तिथे उपस्थित होता. आता हा प्रसंग आपण इथे थांबवूया आणि प्रसंग क्रमांक 2 कडे जाऊया. प्रसंग क्रमांक 2 आहे अर्थातच पवारांच्या बारामतीतला. पवारांच्या बारामतीत सुद्धा सेम स्टोरी आहे. मूळ पक्ष एकाचा, दुसऱ्यासोबत त्यांनी काम केलं आणि त्या अजित पवारांनी आता पक्षावरती दावा ठोकलाय. सो कॉल्ड पद्धतीने त्यांचा मालकी हक्क त्या पक्षावर आहे असा आता निवाडासुद्धा देण्यात आला आहे. अर्थात त्याला आव्हानं प्रति आव्हानं काही दिवस सुरू राहील, पण अशाच पद्धतीचा काहीसा एक मेळावा आता बारामतीमध्ये पार पडलाय. बारामतीमध्ये पार पडलेल्या या मेळाव्याला दस्तूर खुद्द अजित पवारांनी भाषण केलंय.
आणि त्या भाषणादरम्यान त्यांनी काही फार महत्त्वाचे मुद्दे सगळ्यांसमोर सांगितले. चर्चेचा मुद्दा असलेल्या त्या भाषणामध्ये अजित पवार नेमकं बोललेत काय? तर अजित पवारांचं असं म्हणणं आहे की आमच्या घराची एक परंपरा आहे, आमच्या घराची एक अशी परंपरा आहे की जिथे मोठ्या माणसांना आम्ही फारसं कधी क्रॉस करत नाही आणि म्हणून निवडणुकीच्या काळामध्ये आता जेव्हा मी पक्षातून बाहेर पडून पक्षच ताब्यात घेतलेला आहे, अशा वेळी जेव्हा मी बारामतीतून उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी माझ्या कुटुंबापैकी कोणीही समोर येईल असं मला वाटत नाही. अर्थात ते स्वतः सुनेत्रा वहिनी आणि त्यांचे चिरंजीव पार्थ पवार आणि त्यांचे कार्यकर्ते हे त्यांच्या दिमतीला असतीलच असंही त्यांनी सांगायला अजिबात ते विसरलेले नाहीत. परंतु अजित पवारांचं असं म्हणणं आहे की माझ्या कुटुंबापैकी, म्हणजे पवारांचं मूळ जे कुटुंब आहे भलं मोठं, त्या पवार कुटुंबापैकी कोणीही त्यांच्या प्रचाराला येणार नाही आणि तुम्हीच आता माझं कुटुंब आहात. अर्थात ही सुद्धा त्या रडण्याप्रमाणेच अतिशय भावनिकदृष्ट्या घातलेली एक साद आहे जी अजित पवारांनी बारामतीकरांना घातली आहे. आता हे दोन्ही प्रसंग तुमच्यासमोर ठेवले आणि या पुढचं विश्लेषण म्हणजे आजच्या या व्हिडिओचं उत्तर. प्रश्न असा आहे की सुषमा अंधारे बोलल्या ते खरं आहे का? तर तुम्हाला सांगायची गोष्ट अशी की सध्या सुषमा अंधारे राज्याच्या दौऱ्यावरती आहेत, जनसंवाद यात्रा त्या काढतायत, गावोगाव जात आहेत, पालं टाकून शेकोटीला जाऊन बांधावरती जाऊन लोकांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न ते करतायत. आणि काल नगरमध्ये असताना त्यांनी अगदी ठासून सगळ्या मीडियासमोर विधान केलं आहे की 1001% आमचं सरकार येणार म्हणजे येणार, कारण मी लोकांना भेटतीये, लोकांमध्ये प्रचंड राग आहे. अजित पवारांनी ज्या पद्धतीने पक्ष फोडला, एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीने पक्ष फोडला आणि हे करण्यासाठी जी भाजप कारणीभूत आहे याबद्दल लोकांच्या मनात चीड आहे आणि ही चीड म्हणूनच 1001% आमचं सरकार येणार म्हणजे येणार. आपण दोन्ही गोष्टींचा मानसशास्त्रीयदृष्ट्या विचार करू. म्हणजे जी लोकं एकदम आक्रमकपणे आत्तापर्यंत लोकांच्या अंगावर जाण्यासाठी भाषणांच्या माध्यमातून आपण जाणतो, अशी ती सगळी मंडळी जेव्हा भावनिक आव्हानं करायला लागतात, जेव्हा सांगतात की आमच्या वेळेला असं असं झालं होतं आणि मग मला आता रडू येतंय किंवा आता तुम्हीच माझे कुटुंब आहात, अशा पद्धतीची विधानं म्हणजे थोडंसं आपण गाडी बॅकफूटवर आली असं समजायला हरकत नाही का? म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोकं स्वतः तुमच्याकडे मदतीचा हात देतात तेव्हा त्यांचा टोन हा नक्कीच त्यांना पराभवाची भीती आहे का असा असणारा असतो. आणि म्हणूनच सुषमा अंधारे जे बोलल्या ते कदाचित खरं असण्याची शक्यतासुद्धा येत्या काही दिवसात आपल्याला दिसते आहे. आणि म्हणूनच आता पुन्हा एकदा सत्तेतली ही सगळी मंडळी ज्यांनी अनेक लोकांना सोबत घेऊन आपलं असं एक गोंडस सरकार स्थापन केलेलं आहे, हे गोंडस सरकार ते लवकरच गमावतील असं चित्र आहे. अर्थात ही कोणाची बाजू घेणं नाही किंवा कोणावरती टीका करणंसुद्धा नाही, परंतु घडलेल्या घटनेचं विश्लेषण करण्याचा हा आमचा एक प्रयत्न आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.